नमस्कार, मी संदीप चव्हाण. आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. सर्वात मोठी बातमी जी आपल्या सर्वांनाच गेल्या दोन चार तासांपूर्वी कळली आहे, कारण कदाचित असं वाटलं होतं की आता न्यूक्लिअर कमांडची मीटिंग जर शहबाज शरीफ यांनी घेतली असेल तर भविष्यात अणुबॉम्ब टाकू अशी वल्गना करणारा पाकिस्तान त्याचा वापर करेल की काय, या अनुषंगानं ही चर्चा झाली. पण दरम्यानच्या काळामध्ये पाकिस्ताननं भारतावर जे नागरिकांवर आणि मिलिटरी इन्स्टॉलेशन एरियावर हल्ले करायला सुरुवात केली, त्याला प्रत्युत्तर भारतानं तितक्याच सुनियोजित पद्धतीनं दिलं. आणि हे सगळं सुरू असतानाच अचानक डोनाल्ड ट्रम्प यांचं ट्रुथ सोशलवर एक ट्विट आलं आणि त्या ट्विटमध्ये भारत आणि पाकिस्तान या दोन्हीही देशांमध्ये सहमती झाली आहे ती शस्त्रसंधीची, असं म्हणता क्षणी सगळ्या प्रसार माध्यमांवरून जगभरातल्या मीडियामधून एकच बातमी पुढे आली की भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये युद्धविराम होणार आहे. आणि याबाबत तातडीनं परराष्ट्र मंत्रालयानं, सुरक संरक्षण मंत्रालयानं याबाबत पत्रकार परिषद घेतली आणि हे क्लिअर केलं की होय, गोळीबार आणि शस्त्रसंधी याबाबत या दोन्हीही देशांनी आम्ही युद्धविरामाची घोषणा करतो आहोत. आणि मग मात्र भारतामध्ये जी आणि पाकिस्तानामध्ये जी युद्धाची भूमिका सुरू होती ते कुठेतरी निवळलं, ते शांत झालं. बऱ्याच जणांना हैसं वाटलं, पण ज्यांना आता थेट पीओके पर्यंत घुसायचं, आता मागे यायचं नाही अशी ज्यांची इच्छा होती त्यांना मात्र कुठे ना कुठेतरी थोडंसं दुःख झालंय. आणि अशीच एक हो नाहीची भूमिका आपल्याला भारतात पाहायला मिळते. याच अनुषंगानं पुण्यामध्ये तात्काळ आमची रिपोर्टर समृद्धी हिनं जाऊन त्या ठिकाणी एक आढावा घेतला की नेमकं युद्धविराम झाल्यामुळं काय वाटतंय, तरुणाईला काय म्हणायचंय, या संदर्भातली माहिती तिने घेतली आणि त्याच माहितीने मी या लाईव्ह ओपन करणार आहे. अर्थात या लाईव्हचं नावच आहे पाकची पाक जिरली, अवघ्या चौसष्ट तासांत पाक गुडघ्यावर. पाकिस्ताननं भारतासमोर गुडघे टेकले आणि अमेरिकेच्या मध्यस्थीनं स्वतःचे कपडे वाचवले असंच म्हणता येईल. समृद्धी, मी तुझ्याकडे येतोय. खरं तर मुळात पाकिस्तान आणि भारत यांच्यातलं हे युद्ध किंवा हे दोन पारंपरिक शत्रू आहेत आणि यांच्यात कधी ना कधीतरी युद्ध याच्या आधी देखील झालेलं आहे. मग सत्तेचाळीस असो, एकाहत्तर असो, कारगिल असो, उरी असो, पुलवामा असो आणि आता पहलगाम नंतर झालेलं हे सगळं. तर या सगळ्या प्रक्रियेनंतर, युद्धांनंतर आता मात्र काही युद्ध थांबत नाही असं सुरू असतानाच अचानक युद्धविराम झाला.
काय भ्रमनिरास झालाय काय? तू गेली होतीस पुण्यामध्ये आणि पुणेकरांची चर्चा केली, काय सांगता येईल?
अ, सर, या सगळ्यामध्ये जर पाहिलं तर मी जेव्हा पुण्यातल्या पक्क्या पुणेकरांमध्ये खरं तर गेलेले होते, कारण डेक्कनचा परिसर आहे ज्या ठिकाणी अगदी मूळचे पुणेकर राहतात आणि पुणेकरांनी स्वतःच्या स्वभावाच्या थोड्याशा विरुद्ध यावेळेसच्या सगळ्याच प्रतिक्रिया पाहायला मिळाल्या. कारण ऑलमोस्ट आपण जर पाहिलं तर नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोकांना असंच वाटतंय की हे युद्ध थांबणं अपेक्षित होतं, थांबायलाच हवं होतं. कारण या सगळ्यामध्ये दोन्ही देशांचं खूप मोठं नुकसान होत होतं, जवान मारले जात होते, सर्वसामान्य नागरिक मारले जात होते, त्याचबरोबर आर्थिक जे काही नुकसान होतं, वित्तीय हानी होत होती ती सुद्धा खूप मोठी होती. त्यामुळे हे युद्ध थांबवून दोन्ही देशांनी सामंजस्याने सगळं काही सोडवावं असंच अनेकांना वाटत होतं. मात्र जसं तुम्ही म्हटलात तसं भ्रमनिरास झाला होता अगदी काही मोजक्या तरुणांचा, म्हणजे अगदी आपण जी पंचवीस तीशीच्या आतली जी काही जनरेशन म्हणतो त्यांच्यातूनच दोन तीन अशा प्रतिक्रिया आल्या की हे युद्ध थांबायला नको होतं, एकदा काय ते पाकिस्तानचा बंदोबस्तच करायला हवा होता, वारंवार पाकिस्तान आपल्यावरती कुरघोड्या करत असतं. त्यामुळे यावेळेस मोदींकडून जास्त अपेक्षा होती, मोदींनी यावेळेस एक घाव दोन तुकडेच करणं अपेक्षित होतं, पाकिस्तान काही सुधारणार नाही, त्यामुळे यावेळेस तरी हे युद्ध चालू राहायला हवं होतं असं काही तरुणांनी सांगितलं. मात्र बऱ्याच जणांना असंच वाटत होतं की पाकिस्तान बरोबरच हे युद्ध थांबलंय ही चांगली गोष्ट आहे, सामंजस्याने सगळ्या गोष्टी सोडवायला हव्यात आणि त्याचबरोबर या सगळ्यानंतर दोन्ही देशांमधलं जे काही वातावरण आहे ते सुद्धा आता शांत व्हावं असं अनेकांना सध्या तरी वाटतंय.
नक्कीच. म्हणजे आता एकंदरीत पुणेकरांच्या दोन प्रतिक्रिया आपण पाहिल्या. अर्थात तरुणाई जी असते ती नेहमीच आत्ताच्या आक्रमक स्वभावाला धरून बोलत असावी, पण ज्यांनी आतापर्यंत युद्धांचे अनुभव संकेत घेतलेले आहेत त्यांनी निश्चितपणे सामंजस्याने हे युद्ध थांबतंय याबाबत चांगलीच भूमिका व्यक्त केलेली आहे. संकेत, मला एक तुला आठवतंय की अमेरिकेचे उपराष्ट्राध्यक्ष जे डी व्हॅन्स यांना जेव्हा या युद्धासंदर्भामध्ये विचारण्यात आलं तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही काय मध्यस्थी करणार नाही, भारत आणि पाक ते दोन्ही देश बघून घेतील, त्यांचा तो भाग आहे, यामध्ये काय आम्ही पडणार नाही वगैरे. अशी म्हणणारी अमेरिका अवघ्या दोन दिवसांमध्ये काल मध्यरात्री आम्ही मध्यस्थी केली, चर्चा केली आणि मग दोन्ही देशांची मनं वळवली आणि त्यांना युद्धविरामाकडे घेऊन आलो. असा जो काही आता सगळीकडे ठेका मिरवते आपला, या अमेरिकेने तात्काळ अशी भूमिका का बदलली? काय वाटतं तुला नेमकं परराष्ट्र धोरण किंवा अमेरिकेची ही परराष्ट्र नीती काय, याच्या मागे काही डिप्लोमसी आहे का?
मुळामध्ये सर आपण जर बघितलं तर पाकिस्तानकडनं काल अनेक राज्य देशांना प्रामुख्याने फोन केले जात होते की भारताकडनं युद्ध थांबवण्यात यावं यासाठीची विनवणी, याचिका किंवा एक दयेची भीक ज्याला आपण म्हणू शकतो ती पाकिस्तान सगळीकडेच मागताना आपल्याला पाहायला मिळत होतं. आणि डोनाल्ड ट्रम्प यांनी जसं ट्विट करत सांगितलं की फार मोठ्या चर्चेनंतर हे युद्धविरामाची घोषणा जी आहे ती करण्यात आलेली आहे आणि या सगळ्यामुळे कुठेतरी पाकिस्तानच्या मुळंच खरं तर हे युद्ध थांबलंय असं आपण म्हणू शकतो.
नक्कीच. अर्थात त्यांच्या ट्विटमध्ये एक उल्लेख आहे, दोन्ही देशांनी दाखवलेल्या शहाणपणाबद्दल आणि विवेकाबद्दल धन्यवाद असं डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलंय. राज राजरत्न, मला तुला एक असा प्रश्न विचारायचा आहे, जेव्हा ऑपरेशन सिंदूर सुरू झालं म्हणजे सहाच्या किंवा सातच्या मध्यरात्री आपण थेट नऊ ठिकाणच्या दहशतवादी तळांवर हल्ले केले, जे काही पाकिस्तान मधले देखील होते आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये देखील होते. तर या ठिकाणी जे हल्ले केले तर यामध्ये जे अतिरेकी मारले गेले, आपला मूळ उद्देश राजरत्न तोच होता, पण जेव्हा पाकिस्ताननं आपल्या सिव्हिल पॉप्युलेशनवर किंवा मिलिटरी इन्स्टॉलेशनवर हल्ले करायला सुरुवात केली त्यामुळे मात्र भारतानं जसं तसं उत्तर द्यायचं ठरवलं. तुला काय वाटतं, ऑपरेशन सिंदूर आता हे काही तात्पुरत्या काळापर्यंत थांबवलंय का भविष्यात त्याचं ऑपरेशन सिंदूर टू त्याचा टू पार्ट किंवा सेकंड पार्ट पाहायला मिळेल?
सर, आपण पाहतोय की ज्यावेळी जम्मू काश्मीरमध्ये जे पहलगाम आहे त्या ठिकाणी जे पर्यटक होते त्या पर्यटकांवरती ज्यावेळी दहशतवाद्यांनी हल्ला चढवला आणि त्यानंतर भारतभरामध्ये मोठा रोष दहशतवादाच्या विरोधात होता आणि पाकिस्तानच्या विरोधात होता. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे पाकव्याप्त काश्मीर जो आहे त्या भागामधून दहशतवादाचे तळ आहेत, त्या ठिकाणी दहशतवाद्यांचे ट्रेनिंग कॅम्प चालवले जातात आणि तिथून दहशतवाद्यांना प्रशिक्षण देऊन ते भारतामध्ये पाठवले जातात आणि त्यानंतर भारतामध्ये अशा दहशतवादी कारवाया ह्या होत असतात. आणि त्याच अनुषंगानं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तातडीनं परदेश दौरा रद्द केला, अर्धवट सोडला आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर महत्त्वाची बैठक झाली. आपले जे अजित डोवाल आहेत राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार यांची आणि त्याचबरोबर संरक्षण दलाची महत्त्वाची बैठक झाली आणि त्यानंतर ऑपरेशन सिंधू राबवण्यात आलं. आणि महत्त्वाचं म्हणजे भारताच्या संरक्षण विभागानं मिलिटरीने जे आहे नागरिकांवरती हल्ले केलेले नाहीत, तर ज्या ठिकाणी दहशतवादी कॅम्प चालवले जातात आणि जिथून दहशतवादी कारवाया होतात आणि त्या जिथं प्रशिक्षण दिलं जातं आणि त्या माध्यमातून जे भारतामध्ये दहशतवादी कारवाया होतात जे करतात त्यांच्या तळावरती भारतीय भारताच्या सैन्य दलाने जे आहे ते हल्ला चढवल्याचं एकंदरीत पाहायला मिळालं. आणि हे ऑपरेशन सिंदूर यासाठी नाव ठेवण्यात आलेलं होतं, ज्या कारण जर आपण पाहिलं तर ज्या ठिकाणी जे पर्यटक गेलेले होते त्यांचे जे पती आहेत त्यांच्यावरती हा हल्ला चढवण्यात आलेला होता, त्यांना मारण्यात आलेलं होतं आणि त्यामुळे कुठेतरी ऑपरेशन सिंदूर हे राबवण्यात आलेलं होतं. आता नुकतं जर आपण पाहिलं आज जी महत्वाची पाकिस्तानच्या ज्या परराष्ट्र खात्याकडून जी भारताच्या परराष्ट्र खात्याशी संपर्क साधण्यात आला दुपारी तीन वाजून पस्तीस मिनिटांनी, तेव्हा कुठेतरी विनवणी करण्यात आली की आता युद्धविराम देण्यात यावा आणि त्या दृष्टिकोनातून आता युद्ध युद्धविराम देण्यात आलेला आहे. परंतु भारताने त्यांच्या अटी शर्तीवरती कुठेतरी युद्धविराम दिला. आणि महत्वाची बाब म्हणजे जो सिंधू करार पहिल्यांदा आपण भारताने पाहिलं तर भारताने सुरुवातीला ऑपरेशन सिंदूर न राबवता वॉटर स्ट्राईक केलेला होता, तो वॉटर स्ट्राईक आजही कायम ठेवण्यात आलेला आहे. आणि दुसऱ्या बाबतीत पाकिस्तान त्यांच्या अड्डल भूमिकेवर जर ठाम असेल तर भारत परत एकदा सिंदूर टू राबवेल यामध्ये शंका नाही.
नक्कीच. मी राजरत्नाचे जे दोन पॉईंट्स घेतले ते पॉईंट्स फक्त आपल्या प्रेक्षकांना समजून सांगायचे. मुळात महत्वाचा मुद्दा म्हणजे ज्याला आपण डी जी एम ओ म्हणतो, म्हणजे director general of military operations, हे परराष्ट्र खात्याशी संबंधित असतं. हे पाकिस्तानचे डी जी एम ओ आणि भारताचे डी जी एम ओ या दोघांमध्ये पहिल्यांदा चर्चा झाली. या चर्चेमध्ये गोळीबार आणि शस्त्रसंधी या म्हणजे लष्करी हालचाली आपण ज्याला म्हणतो या दोन्हीकडून थांबवण्यात येतील यावर एकमत झालं आणि संध्याकाळी आज संध्याकाळी पाच वाजल्यापासून त्या अंमलात आणता येतील. शिवाय बारा मे रोजी या डी जी एम ओची पुन्हा एकदा संकेत दोघांमध्ये चर्चा होणार आहे. आणि आता राजतनी जो दुसरा मुद्दा मांडलाय तो अत्यंत महत्वाचा आहे की आपण पहिल्यांदा वॉटर स्ट्राईक केला. एअर स्ट्राईक हा फार नंतरचा भाग होता, पण त्या वॉटर स्ट्राईक म्हणजे त्याला आपण एक डिप्लोमसी स्ट्राईक म्हणूयात, पण तो जेव्हा केला तर आज परराष्ट्र मंत्रालय आणि संरक्षण मंत्रालयाने जी संयुक्त पत्रकार परिषद घेतली त्यात परराष्ट्र सचिव विवेक मिस्त्री यांनी स्पष्ट केलेलं आहे की लष्करी हालचाली आणि गोळीबार या बाबतीमध्ये आमचं एकमत झालंय आणि तिथे युद्धविराम आहे. पण याआधी जो आम्ही सिंधू नदीचं पाणी स्थगित केलेलं आहे किंवा जो करार स्थगित केलेला आहे त्याच्यावर मात्र काही निर्णय झालेला नाहीये. शिवाय चिनाब नदीवर जे हायड्रो पॉवर प्रोजेक्टचं पाणी होतं ते पाणी त्या धरणातनं आम्ही जे सोडलं आणि मग त्यामुळे पूरसदृश परिस्थिती पाकिस्तानात निर्माण झाली, तर ते देखील अजून आम्ही मागे वळवलेलं नाहीये. त्यामुळे ते दोन निर्णय जे आहेत कदाचित त्या दोन निर्णयांवर बारा मेला चर्चा होण्याची शक्यता आहे. समृद्धी, मला पुन्हा तुझ्याकडे एकदा यायचंय. तुला आठवत असेल की पहिल्यांदा ऑपरेशन सिंदूर ज्यावेळी राबवण्यात आलं, नऊ दहशतवादी स्थळांच्या अड्ड्यांवर आपण त्या ठिकाणी खरं म्हणजे हल्ले चढवले, एअर स्ट्राईक, मिसाईल्स असतील किंवा ड्रोन्स असतील, आपण सुसाईड ड्रोन्स देखील वापरले. पण त्याला प्रत्युत्तर पाकिस्ताननं त्याच रात्री द्यायला सुरुवात केली. आणि मला आठवतंय, म्हणजे तुलाही आठवत असेल की त्यांनी रात्र झाली म्हणजे सहा सात वाजले की तिकडनं ड्रोन्स, मिसाईल्स टाकायला सुरुवात केली. पण भारताकडे कुठलाही दहशतवादी अड्डा नाही, मुळात आपण अतिरेकी पोसत नाही, हे त्यांची पद्धत आहे पहिल्यापासून. आणि अशा ठिकाणी मग त्यांनी हल्ले करायला सुरुवात केली जिथे आपले सिव्हिलियन्स असतील किंवा मिलिटरी इन्स्टॉलेशन्स असतील. तर हे जे हल्ले पाकिस्तानकडून चढवण्यात आले आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी सांगायचं की आम्ही काही असे हल्ले केलेलेच नाहीयेत, तर याबाबत तुला असं वाटतंय की कुत्र्याचं शेपूट कधीतरी सरळ होईल का वाकडं ते वाकडंच राहील?
सर, अगदी पहिलाच प्रश्न जो तुम्ही मला विचारला होता की पुणेकरांचं यावरती काय म्हणणं आहे, जेव्हा पुणेकरांना मी हा प्रश्न विचारत होते, अगदी सेम प्रश्न, एकही असा पुणेकर नाहीये जो असं म्हटला असेल की पाक सुधारेल. प्रत्येकाने हेच उत्तर दिलंय की कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच राहणार आहे. तो पाकिस्तान आहे, तो जोपर्यंत जिवंत आहे, ते राष्ट्र जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत ते काही केल्या सुधारणार नाही, ते त्यांच्या कुरघोड्या चालूच ठेवतील. त्यामुळेच खरं तर आता ऑपरेशन सिंदूर गरजेचं होतं, एक दणका देणं गरजेचं होतं. आणि त्यानंतर कदाचित आता ह्या ज्या कारवाया आहेत अतिरेकी कारवाया ज्याला आपण म्हणू शकतो त्या भविष्यात कदाचित थोड्या कमी होतील, पण संपतील असं कुणालाच वाटत नाहीये. सगळ्यांना असंच वाटतंय की हे चालू राहीलच, थोडे दिवस फार तर दोन चार महिने हे शांत राहील, मात्र पुन्हा पाकिस्तान या सगळ्यामधून बाहेर येईलच. आणि जसं आपण म्हणतो की पाकिस्तान जो दहशतवाद पोचतो ती कुठली एक संघटना नाहीये, पाकिस्तानात इतक्या सगळ्या दहशतवादी संघटना आहेत वेगवेगळ्या, त्यामुळे जरी एखादी संघटना आता माघार घेत असेल तरी दुसरी घेणार नाही हे कशावरून, हा सुद्धा एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याचबरोबर पाकिस्तानात अनेक असे दहशतवादी संघटनांचे ग्रुप आहेत ज्यांना ऑपरेट करणारी जी लोकं आहेत ती सगळे दुबईत बसलेली आहेत, त्यामुळे दुबईतून सुद्धा पाकिस्तानचा दहशतवाद चालतो. आणि असं असेल तर जरी आपण पाकिस्तानच्या मुसक्या आवळल्या असल्या तरी सुद्धा दुबईतले लोक अजूनही तसेच आहेत, त्यामुळे त्यांच्या सांगण्यावरून पुन्हा एकदा हे सगळं घडवलं जाऊ शकतं. त्यामुळेच पाकिस्तानला आत्ता जो दणका दिलाय तो पुरेसा आहे असं अजून तरी वाटतंय. मात्र पुन्हा पाकिस्तान यातून डोकं वर काढण्याची शक्यताही तितकीच आहे. आतापर्यंतची आपण त्यांची जर एकंदरीत पार्श्वभूमी सगळी पाहिली तर पाकिस्तान शांत राहील असं वाटत नाही, कारण हा जो घाव आहे यावेळेसचा तो खूप जास्त जिव्हारी लागलाय, कदाचित आधीच्या सगळ्या घावांपेक्षा जास्त लागलेला आहे. कारण संपूर्ण आपण म्हटलं तर जगात नाचक्की झाली आहे पाकिस्तानची, सगळ्याच पद्धतीने नाचक्की झाली आहे. त्यामुळे हे कुठेतरी एक दुखती नस असणार आहे जी पुन्हा कधीतरी पाकिस्तान दाबायचा प्रयत्न भारताची करेल, मात्र तेव्हा सुद्धा अशाच पद्धतीने पुन्हा एकदा त्यांना उत्तर मिळेल असं वाटतं.
नक्की समृद्धीने सांगितलेला मुद्दा थोडासा एक्सटेंड करतो, तो अत्यंत महत्वाचा आहे तिने सांगितलेला, कारण की जे दहशतवादी आहेत ते पुन्हा एकदा डोकं वर काढतील. आणि मुळातच ज्या तीन संघटना आहेत पाकिस्तानमध्ये दहशतवादी, संकेत तुझ्याकडे मी येणार आहे म्हणून या मुद्द्याकडे फक्त लक्ष देशील की तिथे मुळातच जैश ए मोहम्मद असेल, लष्कर ए तय्यबा असेल आणि त्याच्या जोडीला हिजबुल मुजाहिदीन, आणि या तिघांचे जे म्होरके आहेत ते अजूनही जिवंत आहेत. मग तो हाफिज सईद असेल किंवा तो मसूद अझर असेल, तो थोडक्यात वाचला आहे, त्याला तिथून हलवला, आणि तिसरा जो आहे तो सय्यद सलालुद्दीन आहे. यांचे बरेच जवळची माणसं गेली असतील, म्हणजे त्या मसूद अझरचे तर अगदी कुटुंबातले दोन सख्खे मेवणे गेले, किंवा तो अबू जिंदाल वगैरे गेला. आपण अर्थात आपण यानंतर जे लाईव्ह होणार त्यामध्ये आपण त्या डिटेल्समध्ये आपण जाणार आहोत. पण मुळात मुद्दा संकेत मला तुला असा विचारायचा आहे की जसं समृद्धी म्हणाली की यांची जी डोकी आहेत ही एक कापलं की दुसरं लागतंय, जसं आपल्याला आठवत असेल की ते मरतच नाहीयेत, म्हणजे लगेच त्यांची दुसरी तुकडी तयार असते, तिसरी तुकडी तयार असते. जसं आपल्याला आठवत असेल ज्या आपण तळांवर हल्ला केला दहशतवादी तळांवर, मग ते मरकजे तय तयबा असेल किंवा मरकज सुभान अल्लाह असेल, सियालकोटमध्ये असेल, मुरिदकेमधल्या या सगळ्या असतील, तर त्या ठिकाणी असे बरेच कसाबसारखे यांनी तयार केलेली लोक आहेत किंवा हे ब्रेनवॉश केलेली पोरं आहेत. तर या सगळ्यांवर आपल्याला जर अटॅक करायचा असेल तर तो पहिल्यांदा यांचे जे आका आहेत त्यांना संपवलं पाहिजे, आणि तोच प्रयत्न आपण या माध्यमातून केला. आता भले हे तिघे वाचलेत पण बरेचसे पाच पाच सहा मोस्ट वॉन्टेड याच्यात संपलेले आहेत, एकूण शंभर जण तर संपलेलीच आहेत, पण पाच सहा वाचलेले आहेत मेन त्यातले जे हाफिज सईद वगैरे, आणि जे पाच मोस्ट वॉन्टेड होते ज्यांनी भारताला त्रास दिला ते तर ह्याच्यात संपले, त्यांचा खात्मा झालाय. आता मला तुला हा प्रश्न विचारायचा आहे, हे झालं समृद्धीने दिलेल्या त्या सगळ्या दहशतवाद्यांच्या मुळाविषयी.
प्रश्न असा होतो की अचानकच पाकिस्ताननं अशी शरणागती म्हणजे त्यांच्या डीजीएमओनं फोन करून बाबा आम्हाला आता घ्या समजून वगैरे, याच्या मागचं कारण काय आहे? तर आज भारताने एक डिक्लेअर केलं होतं, act of terror means to act of war. आणि ही घोषणा जेव्हा भारताकडून करण्यात आली अधिकृतरित्या, म्हणजे आता तुम्ही कोणतंही दहशतवादी कृत्य केलं तर त्याला ऍक्ट ऑफ वॉर समजलं जाईल आणि मग मात्र आम्ही युद्धाचीच घोषणा करू, अशा पद्धतीनं भारतानं म्हटलं आणि मग ही सगळी सूत्र हलली. तुला काय वाटतंय? कारण की आज सुद्धा परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी असं म्हटलेलं आहे की भारत दहशतवादाशी कोणत्याही प्रकारची तडजोड करणार नाही.
सर, अगदी पहिल्या दिवसापासून म्हणजे ऑपरेशन सिंदूर झाल्यापासून आपण परराष्ट्र विभाग म्हणून आणि आज परराष्ट्र आणि संरक्षण विभाग म्हणून ज्या पत्रकार परिषदा चार ते पाच घेतल्या, ज्याच्यामध्ये आपण प्रामुख्याने हाच उल्लेख करत होतो की दहशतवादाचा बिमोड आता आम्ही करणार आहोत आणि त्यासाठी भारतीय सैन्य, आपलं भारतीय लष्कर हे तयार आहे. ऑपरेशन सिंदूर हा त्याचाच एक प्रकारे भाग असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानचे जे काही नापाक सगळे मनसुबे होते ते आपण उधळून लावले आणि त्यानंतर आता कुठलंही दहशतवादी कृत्य ऍक्ट ऑफ टेररच आपण म्हटलेलं आहे. आणि या सगळ्यामुळे जर आपण पाहिलं तर पाकिस्तानची पुरती घाबरगुंडी उडाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. I N I M F कडून आज त्यांना कर्ज सुद्धा घ्यावं लागलं, म्हणजे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता चहूबाजूनी पाकिस्तानची कोंडी करण्यामध्ये भारत यशस्वी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि या सगळ्यामुळेच अगोदर वॉटर स्ट्राईक, त्यानंतर काल सुद्धा आपण दोन धरणांचे दरवाजे उघडून त्यानंतर ठिकाणी पाकिस्तानची सगळ्या बाजूनीच कोंडी करण्याचा जो आहे तो प्रयत्न केला आणि भारताला मिळणारा जागतिक पाठिंबा या सगळ्यामुळं जर आपण प्रामुख्याने पाहिलं तर पाकिस्तान आता गुडघ्यावर आल्याचं पाहायला मिळतंय. पाकिस्ताननी गुडघे जे आहेत ते टेकल्याचं पाहायला मिळतंय.
नक्कीच. आता तू I am एफचा उल्लेख केलास, त्याला आपण आंतरराष्ट्रीय नाणेनिधी असं म्हणतो. आणि या I am F कडून भारताचा विरोध असताना देखील पाकिस्तानला कर्ज देण्यात आलं आणि साधं सुद्धा नव्हे, एक पूर्णांक तीन अब्ज अमेरिकन डॉलर एवढं कर्ज देण्यात आलं. मग भारताचा विरोध का? तर भारताला माहिती आहे की हे कर्ज घेतात आणि त्याचा उपयोग आपल्या विरोधी कटकारस्थान रचण्यासाठी त्या पैशांचा वापर केला जातो, असं भारत पहिल्यापासून म्हणतोय. कारण की सीमेपलीकडे राज्य पुरस्कृत दहशतवाद पोचण्यासाठी तो हा पैशांचा वापर केला जातो असं देखील म्हटलंय. आतापर्यंत गेल्या पस्तीस वर्षात पाकिस्ताननं अठ्ठावीस वर्ष I am F कडून कर्ज घेतले, म्हणजे सात वर्ष वगळले तर अठ्ठावीस वर्ष पाकिस्तान I am F कडे भीक मागत आलेला आहे, कटोरा पुढे केलेला आहे आणि I am F ने त्यांना कर्ज दिलेलं आहे. दोन हजार एकोणीस पासून गेल्या पाच वर्षात I am F चे चार मदतीचे कार्यक्रम झाले आणि यामध्ये या सगळ्या मदती पाकिस्तानला देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळं आता कर्ज दिल्यानंतर आणि युद्धविरामाची स्थिती निर्माण झाल्यानंतर पुन्हा पाकिस्तान या पैशातून दहशतवादाला पोसेल आणि आपल्या भारतावर त्याचा अटॅक करण्याचा वापर करेल, अशी देखील भूमिका घडू शकते. त्यामुळे या I am F बद्दल देखील कदाचित भविष्यात आपल्या परराष्ट्र मंत्र्याकडून किंवा संरक्षण मंत्रालयाकडून किंवा आणखी आंतरराष्ट्रीय पातळीवर कदाचित तितकाच चांगल्या पद्धतीने निर्णय घेता येईल. मला राजरत्न तुझ्याकडे यायचं आहे. मुळात मूळ मुद्दा असा आहे की या गोळीबारामध्ये पाकिस्ताननं जे काही केलं म्हणजे त्यात आपले सैनिक पण दगावले गेलेले. आपल्याला माहिती आहे मुरली नाईक म्हणून अगदी आत्ता आपला जवान भारताचा त्यामध्ये शहीद झालेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काही नागरिकांना देखील लक्ष्य करण्यात आलं, ते देखील जखमी झालेले आहेत. राजौरीमध्ये त्या ठिकाणी जम्मू काश्मीर पाहिलं, उमर अब्दुल्ला यांनी देखील प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं की हॉस्पिटलवर सुद्धा यांनी हल्ले केलेले आहेत, इथपर्यंत हे पोहोचलेले आहेत. तर राजरत्न, मला असं म्हणायचं की भविष्यात ही जी पाकिस्तानची जी कुरघोडी आहे या कुरघोडी थांबवण्यासाठी काही रामबाण इलाज काय आहे का, म्हणजे काय करता येईल का या बाबतीत?
सर, आपण पाहतोय की ज्या पद्धतीने भारताने फक्त दहशतवादी तळांना लक्ष्य केलं होतं, परंतु पाकिस्तानच्या बाजूने जर पाहिलं तर पाकिस्तानी नागरिकांना लक्ष्य केलं, त्याचबरोबर सरकारी अधिकाऱ्यांचे जे घरं आहेत त्या घरांना सुद्धा लक्ष्य केल्याचं पाहायला मिळालं, जे रुग्णालय आहे त्या रुग्णालयांवरती सुद्धा लक्ष्य केलेलं आहे. तर या दृष्टिकोनातून भविष्यामध्ये असं काही होऊ नये यासाठी भारतानं कठोर अशी पावलं उचलून काहीतरी कायदा करणं हे फार गरजेचं आहे. कारण जर आपण पाहिलं तर सातत्याने पाकिस्तानकडून होणाऱ्या दहशतवादी कारवाया वला वैतागूनच भारताने ज्या पद्धतीचं जे पाऊल उचललेलं होतं ते पाऊल म्हणजे ऑपरेशन सिंदूर होतं. आणि भविष्यामध्ये अशा कारवाया भविष्यामध्ये अशा प्रकारच्या कारवाया पाकिस्तानकडून होऊ नयेत, दहशतवाद्यांकडून होऊ नयेत, यासाठी काहीतरी एक आंतरराष्ट्रीय पातळीवरती कायदा होणं हे अत्यंत गरजेचं आहे.
नक्कीच. समृद्धी, मी अगदी आता शेवटाकडे येतोय आणि तुला तो एक प्रश्न फार महत्वाचा विचार असं वाटतो. ऑपरेशन सिंदूर म्हटल्यानंतर भारतातील सिंदूर या शब्दाला किती महत्व आहे भारतातील प्रत्येक स्त्री जाणून आहे. आणि तिथे जो हल्ला केला गेला पहलगाममध्ये तो थेट सिंदूरवर हल्ला केला गेला होता, म्हणून समर्पक असं शीर्षक किंवा समर्पक असं ऑपरेशनचं नाव भारतानं ठेवलं. पण त्यानंतर पाकिस्ताननं अगदी काल तू जर विचार करत असशील तर बुनियान अल मुर्सुस नावाचं एक त्या ठिकाणी नाव ठेवलं, ऑपरेशन बुनियान अल मुर्सुस. आणि त्याचा अर्थ आहे की मजबूत भिंत, म्हणजे आता आम्ही देखील पाकिस्ताननं आपल्या भारतानं किती आमच्यावर हल्ले करू करावेत, आम्ही मजबूत आहोत आणि आम्ही तो हल्ला परतून लावू शकतो या अँगलनं. तर हे जे काही त्यांनी आता ऑपरेशन बुनियान अल मरसूस ठेवलं होतं याला किती म्हणजे चोवीस तासातच युद्धविराम किंवा सीज फायर करावं लागलं. तर हे त्यांनी एक द्यायचं नाव म्हणून दिलंय का खरंच प्रत्युत्तर करायचं म्हणून केलं होतं?
सर, मला असं वाटतं जसं तुम्ही सांगितलं, या शब्दाचा अर्थच मुळात उर्दू भाषेतला शब्द आहे आणि याचा अर्थच मुळात असा होतो की अरबी भाषेतला शब्द आहे, सॉरी, आणि त्याचा अर्थ असा होतो की लोखंडाची किंवा काचेची खूप मजबूत भिंत.
हम्म.
तर मला असं वाटतंय की ही भिंत खरं तर खूप कमजोर निघाली, जी चोवीस तास सुद्धा चालू शकली नाही, टिकू शकली नाही. आणि जे काही पाकिस्तानवरती आपण हल्ले करत होतो, हे हल्ले कुठल्याही भिंतीला रोखता येणं कधीच शक्य होणार नव्हतं. म्हणजे अगदी त्याच्या जागी पाकिस्तानच्या जागी वॉल ऑफ चायना जरी असली असती, जी जगातली सगळ्यात मोठी मजबूत भिंत समजली जाते, तिला सुद्धा हे हल्ले परतवणं शक्य झालं नसतं. पण काहीतरी ठेवायचं नाव म्हणून आपलं ठेवल्यासारखं वाटलं, कारण एकीकडे ऑपरेशन सिंदूरची चर्चा संपूर्ण जगभरामध्ये होत होती. म्हणजे ज्या फॉरेन कंट्रीजला सिंदूर काय असतं हेही माहीत नव्हतं, त्या प्रत्येकाला आता माहिती असेल की सिंदूर नेमकं काय असतं, ते कशासाठी वापरलं जातं, त्याचं भारतात किती महत्व आहे.
हम्म.
त्यामुळे ज्या पद्धतीने ऑपरेशन सिंदूर राबवलं गेलं हे या आधीच्या सगळ्याच युद्धांपेक्षा जास्त जिव्हारी लागलेला घाव होता आणि त्यालाच कुठेतरी एक तोड म्हणून किंवा आमच्याकडून काहीतरी रिप्लाय म्हणून ठेवलेलं हे नाव होतं. या नावाला तसा काहीच अर्थ नव्हता, कारण ज्यावेळी ऑपरेशन सिंदूर झालं त्याच्यानंतरही दोन दिवस सलग या गोष्टी घडत होत्या. आपल्याकडून त्यांच्यावरती हल्ले होत होते, त्यांच्याकडूनही आपल्यावरती हल्ले होत होते, मात्र केवळ त्यांचेच हल्ले आपण परतवून लावू शकत होतो. त्यांचे मिसाईल्स आपण पाडले, आपण त्यांचे ड्रोन पाडले, असं सगळं फक्त आपण करू शकलो. त्यामुळे आपण हे हल्ले थांबवू शकलो. त्यांना आपला कुठला एकही हल्ला थांबवता आलेला नाही. त्यामुळे केवळ द्यायचं म्हणून हे नाव दिलं आणि जे नाव दिलं ते सुद्धा चोवीस तासांपेक्षा जास्त टिकलं नाही. कदाचित मला असं वाटतंय एका बाजूला हे नाव दिलं गेलं असेल आणि ज्या बैठकीत नाव देण्याची संकल्पना ठरली त्याच बैठकीत लगेच आता आपण जाऊन इतरांपुढे हात जोडूयात असंही ठरलं असेल की एकीकडे नाव देऊन दुसरीकडे विनंत्या करू, कारण काल रात्रीपासूनच या विनंत्या चालू झालेल्या होत्या आणि आज त्यांच्या विनंतीला अर्थातच मान दिलाय आणि थोडंसं त्यांच्या बाजूने विचार केलाय. पाकिस्तान काही सुधरेल असं वाटत नाही आणि हे नाव पूर्णपणे त्यांचं फेल गेलं असं वाटतं.
नक्कीच. आता अगदी शेवटाकडे, पण शेवटी जाता जाता अणुयुद्धाची भीती किंवा अणुयुद्धाचं सावट जे या दक्षिण आशियावर होतं ते आता किमान टळलेलं आहे असं म्हणूयात, कारण की पाकिस्तानवर भरोसा ठेवणं हे अवघड आहे. थोडक्यात आपण ते म्हणतो तर एक कुठला तरी मध्ये एक चित्रपट निघाला होता, त्यामध्ये सलमान खानचा डायलॉग आहे की मैं मेरी भी नहीं सुनता असं काहीतरी वगैरे, आणि हे खरं म्हणजे यांचं स्वतःचं सुद्धा कधी ऐकत नसतील, इतकी वाईट परिस्थिती आहे, तर ते तिथल्या आम जनतेचं काय ऐकणार? कारण की जेव्हा आपण अणुबॉम्ब टाकण्याची धमकी दुसऱ्या देशाला देतो तेव्हा त्या देशाकडे देखील अणुबॉम्ब आहेत याची खात्री देखील यांनी करून घ्यायला पाहिजे होती. पण वाटेल ते बोलतात. सर्वसामान्य माणसानं अणुबॉम्ब टाकू असं म्हणणं आणि संरक्षण मंत्र्यानं, दस्तूर खुद्द जबाबदार संरक्षण मंत्र्यानं आम्ही अणुबॉम्ब टाकू असं म्हणणं, याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. असो, शेवटी ती त्यांची संस्कृती आहे, आपली संस्कृती हेच सांगते. आपण ज्या करारावर सही केलेली आहे एन एफ यू म्हणजे not first use, आपण पहिल्यांदा वापर करणार नाही, हे आपलं तत्व आहे. अर्थात याच उद्देशानं फक्त मी अगदी शेवटची माहिती सांगणार आहे. आपण काल जे हल्ले केले ते थेट पाकिस्तानच्या एअरबेसवर केले. आणि हे जे एअरबेसवर केलेले हल्ले आहेत ते इतके जिवारी लागलेत पाकिस्तानच्या, ती फक्त मी पाच नावं वाचून दाखवणार आहे. रफिकी, मुरीद चकलाला, रहीम यार खान, सुकूर. हे काय आहेत? तर हे एअरबेस असे आहेत पाकिस्तानचे जिथून यांना उद्या जर न्यूक्लिअर बॉम्ब आपल्यावर टाकायचा असेल किंवा इतर देशांवर वापर करायचा असेल तर या एअरबेसचा वापर करावा लागतो. पण आता त्यांच्या एअरबेसला जर आपण उद्ध्वस्त केला असेल तर आता तिथून हे न्यूक्लिअर कसे काय वापरणार, कसे डागणार? आणि त्यासाठी जे कॅरियर्स लागतात ते कॅरियर्स जर आता यांच्याकडे संपत आले असतील, ज्याला आपण न्यूक्लिअर मिसाईल्स म्हणतो, तर हे भारताला भविष्यात काय तोंड देणार? त्यामुळे पाकिस्ताननं किमान याच्यातनं धडा घ्यावा की तुम्ही युद्धविरामासाठी हात पसरलात आणि गुडघ्यावर आलात, त्यामुळं भारतानं देखील कायम शांततेची भूमिका धरलेली आहे. शांततेला धरूनच भारत कायम चालत आलेला आहे आणि आमची पहिल्यापासून लाईन क्लिअर आहे. आमचा लढा हा दहशतवादाविरोधात आहे, तो कुठल्याही आम नागरिकाविरोधात किंवा मिलिटरी लष्करी दलाविरोधात नाही. पण तुम्ही जे उत्तर द्याल त्याला उत्तर देण्यास भारत सक्षम आहे. त्यामुळे ऑपरेशन सिंदूर तुर्तास स्थगित झाले असं म्हणता येईल. युद्धविरामात शब्दाचा अर्थ फार महत्वाचा आहे, विराम आहे. भविष्यात कधी स्वल्पविराम पडेल याची खात्री देता येणार नाही. अर्थात कदाचित विराम पुसून स्वल्पविराम आणायला पाकिस्तानच उद्या कारणीभूत ठरू शकतो असंच म्हणावं लागेल. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.